कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. मुंबई गोवा महामार्गाची पहिल्याच पावसात उडाली दैना. महामार्गालगतचे अंडरपास रस्ते पाण्याने तुंबले. कळंबणी येथे महामार्ग खचला. कॉन्क्रीटला मोठे तडे गेल्याने रस्ता खचण्यास सुरुवात. कोकणामध्ये पावसाने माजवला हाहाकार. सर्व नद्या वाहत आहेत इशारा पातळीवरती. नागरिकांनी खबरदारी घ्यावी, प्रशासनाचे आवाहन. नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प व पाऊल खुणांनी स्वागत. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थी, पालक व शिक्षकांमध्ये उत्साहाचे वातावरण. आणि मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत भाजीपाला पडूनच पावसामुळे पन्नास टक्के भाज्यांचे दर घसरले. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीला बसला पावसाचा फटका. आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरती खेडमधील कळंबणी गावानजीक महामार्ग खचला असून त्या ठिकाणी मोठमोठ्या भेगा पडलेल्या आहेत. वाळंजवाडी येथे असलेल्या ओढ्यावरील पुलाच्या दोन्ही बाजूला कॉन्क्रीटला मोठमोठे तडे जाऊन रस्ता खचण्यास सुरुवात झाली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून ही लेन वाहतुकीसाठी थांबवणे गरजेचे असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. पहिल्याच पावसात मुंबई गोवा महामार्गाची झालेली ही दैना अपघातांना निमंत्रण देणारी आहे. गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पावसाचा फटका मुंबई गोवा महामार्गाला बसला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील भरणे नाका या परिसरात असलेले महामार्गाच्या खालील अंडरपास पाण्याने अक्षरशः तुंबले आहेत. महामार्गाच्या खाली ये जा करण्यासाठी तयार करण्यात आलेले व कोट्यवधी रुपये खर्च झालेले अंडरपास अपयशी झाल्याचे पाहायला मिळत आहे. सात ते आठ फूट उंच असलेले अंडरपास पूर्णपणे पाण्याने भरले आहेत. एवढेच नाही तर अंडरपासला लागून असलेला महामार्गाचा भाग देखील खचल्याचे पाहायला मिळते. मागील चार दिवसांपासून सतत सुरू असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या अनेक भागात पावसाने हाहाकार माजवला आहे. काल संध्याकाळपासून खेड येथील जगबुडी नदी ही इशारा पातळीवरून वाहत आहे, तर राजापूर अर्जुना नदी व कोदवली नदीनेही काल रात्रीपासून इशारा पातळी ओलांडली आहे. आज सकाळपासून राजापूरच्या कोदवली नदीचे पाणी राजापूर बाजारपेठेत शिरू लागले आहे. काही वेळातच राजापूर बाजारपेठेला पुराने वेढा घातला असून व्यापारी यांनी आपले साहित्य सुरक्षित स्थळी हलवण्यात सुरुवात केली आहे. राजापूर नगर परिषद व तालुका प्रशासन तसेच जिल्हा प्रशासनाने नागरिकांना खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे.
ती आता कसं आहे की गोदावरी नदी जे राजापूर शहराच्या बाजूने वाहत आहे ते अ, इशारा पातळीच्या वर गेली आहे. सहा पॉईंट एक मीटर अ, आता सध्याची पातळी नदीची आहे. त्यामुळे शहरामध्ये जसं तुम्ही बघत आहे की इथे काही प्रमाणात पाणी शिरलेलं आहे. तर त्या अनुषंगाने नगर परिषदचे मार्फत लोकांना वारंवार आम्ही आवाहन करत आहे की तिथून त्यांनी स्थलांतर व्हावे. जे बाजारपेठचे लोक आहे ते अ, अ, खाली ज्यांची दुकान वगैरे गाळे असतात ते वरती शिफ्ट झाले आहे. तसेच सगळे आपदा मित्र आमचे अलर्टवर आहे, पोलीस यंत्रणा आहे, नगर परिषदचे लोक सुद्धा इथे पेट्रोलिंग करत आहे. बॅरिकेडिंग करून आम्ही रस्ता बंद केले आहे आणि होमगार्ड्स सुद्धा लावायला सांगितले आहे. तर अशी प्रशासन मार्फत तयारी आहे आणि कुण्याही लोकांना काही जीवितहानी, काही मालमत्तेची हानी होणार नाही तसं आम्ही काळजी घेतो आहे. आमचे जे हेल्पलाईन नंबर सुद्धा कार्यरत आहे, ट्वेंटी फोर सेवन सर्व स्टाफ आमच्या हेडक्वार्टर्सला आहे. कोणीही लोकांना काही प्रॉब्लेम झाली तर प्रशासन मुस्तैद आहे आणि सर्व कशीही परिस्थिती येणार तर त्यासाठी आम्ही तयार आहे. ते प्रशासन स्तरावर बाब चालू आहे. आम्ही प्रायोरिटीने त्यांचा विषय पुढे घेतला आहे आणि वेळेवर ते पण मार्ग त्याचा पण निघेल, परंतु तोपर्यंत तात्पुरता, कारण की आता रेड अलर्टची स्थिती तालुक्यामध्ये, डिस्ट्रिक्टमध्ये आहे, तर त्या परिस्थितीमध्ये तात्पुरतं स्थलांतर त्यांच्या गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आम्ही ते काम त्या अ, जे दरड प्रवण स्थळ आहे आणि वाडी आहे त्यांच्यासाठी ते चालू आहे आमच्या.
सध्या चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. शिवनदी आणि वाशिष्ठीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्याचे पाहायला मिळत आहे. रेल्वे स्टेशन आणि मुरादपूरकडे जाणाऱ्या रस्त्यावरती पाणी साचलंय. चिपळूणमध्ये दाखल असलेल्या एनडीआरएफ टीमसोबत चिपळूणचे प्रांत अधिकारी आकाश लिगाडे, तहसीलदार प्रणीव लोकरे, मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी वाशिष्ठी नदी पात्राची पाहणी केली. वीज निर्मितीमुळे वाढणारी पाणी पातळी आणि त्यात समुद्राची भरती, त्यामुळे सखल भागात पाणी शिरू शकते. ही पाणी पातळी वाढू नये यासाठी धरण व्यवस्थापनाशी संपर्क साधून चिपळूण प्रशासन नियोजन करत आहे. दरम्यान नागरिकांनी घाबरून जाऊ नये असे आवाहन चिपळूण नगरपालिका आणि प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. या पाहणी दरम्यान चिपळूण नगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी मंगेश पेढामकर, उद्यान विभाग प्रमुख बापू साडविलकर उपस्थित होते. रायगड जिल्ह्यात हवामान खात्याने पावसाचा रेड अलर्ट दिला असून जिल्ह्याच्या सर्वच भागात कमी अधिक प्रमाणात पावसाची संततधार सुरू आहे. आजच्या पावसामुळे जनजीवनावरती फारसा परिणाम झाला नसला तरी पुढील तीन ते चार तासात जिल्ह्याच्या काही भागात मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. काही दिवसांपासून दडी मारलेल्या पावसाने शनिवारपासून बरसायला सुरुवात केली. शनिवारी रात्री दक्षिण रायगड जिल्ह्यात जोरदार पाऊस झाला. माणगाव तालुक्यातील गोरेगाव भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने अनेक घरांमध्ये पाणी शिरले होते. मात्र रविवारी रेड अलर्ट असताना देखील जिल्ह्यात फारसा पाऊस झाला नाही. अधूनमधून पावसाच्या मध्यम सरी कोसळत होत्या. आज सकाळपासून आभाळ भरून आले आहे. पावसाची संततधार सुरू आहे. आज हवामान खात्याने पावसाचा रेड अलर्ट दिला असून प्रशासनाने सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत.
कणकवली तालुक्यात रविवारपासून धोधो पाऊस कोसळत आहे. अशातच तालुक्यातील सर्व नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. काही ठिकाणी पूरस्थिती देखील निर्माण झालेली आहे. रविवारी मध्यरात्रीपासून तालुक्याला पावसाने झोडपून काढले आहे. तालुक्यातील गडद नदी अगदी तुडुंब भरून वाहत आहे. तर शिवडाव, हळवल या ग्रामीण भागांमध्ये मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती पाणी साचल्याने वाहतूक व्यवस्था काही ठिकाणी ठप्प झाली होती. हळवल गावातील भाकरवाडी शिवडाव जोडणाऱ्या रस्त्यावर पूरस्थिती निर्माण झाली होती. सोमवारी सकाळी सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास काहीसे पाणी कमी झाले होते, मात्र मार्गावरील वाहतूक ठप्प होती. येथील तीस ते पस्तीस मीटरच्या भागात सौम्य पाऊस कोसळला तरी पूरजन्य परिस्थिती निर्माण होते. सोमवारपासून शाळा देखील सुरू झाल्या, मात्र रस्त्यावरती आलेल्या पाण्यामुळे शालेय बस फेरी देखील पर्यायी मार्गाने वळवण्यात आली. त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांचे पहिल्याच दिवसापासून नुकसानास सुरुवात झाली आहे. तर बसने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचाही खोळंबा झाला आहे. याबाबत गेली अनेक वर्ष स्थानिक प्रशासन, लोकप्रतिनिधींचे याकडे लक्ष वेधले जात होते, मात्र येथील परिस्थिती माहिती असूनही कोणताही ठोस निर्णय झालेला नाहीये. अजून किती दिवस अशा पूरस्थितीशी सामना करायचा असा सवालही येथील नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. गेल्या दोन दिवसापासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे जगबुडी नदीला पूर आला. त्यामुळे जगबुडी नदीपात्रात खेड शहराला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्याने ऐन पावसाळ्यात खेड शहरावरती पाणी टंचाईचे सावट निर्माण झाले आहे. शहरातील अनेक नागरिक खासगी टँकरद्वारे पाणी मागवत असून नगरपालिकेने पाण्याचा वापर काळजीपूर्वक करण्याच्या सूचना नागरिकांना दिल्या आहेत. मुसळधार पाऊस आणि नदीला पूर असतानाही खेड शहराला पाणी टंचाईची भीषण समस्या निर्माण झाल्याने नागरिकांची ऐन पावसाळ्यात पाणी पाणी करण्याची वेळ आली आहे. रायगड जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसांपासून दडी मारलेल्या पावसाने आता जोरदार हजेरी लावली असून रविवारपासून रायगड जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस सुरू झाला आहे. रविवार व सोमवार दोन दिवस महाड पोलादपूर तालुक्यामध्ये देखील मुसळधार पाऊस पडत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. मुख्य मानली जाणारी सावित्री नदी ही दुथडी भरून वाहत आहे. तर सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली नसली तरी नदीला मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी आलेले आहे. सावित्री नदीसह महाड पोलादपूर तालुक्यातील इतर उपनद्या देखील ओसांडून भरून वाहत चालल्याचे चित्र पाहायला मिळत असून जनजीवन देखील विस्कळीत झाले आहे. पावसाचा जोर वाढतच राहिला तर नदीच्या पातळीमध्ये वाढ होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे.
दिलेल्या अंदाजानुसार आज पहाटेपासूनच मुसळधार पावसाने हजेरी लावली असून दडी मारलेल्या पावसाने मागील काही दिवसापासून आता जोरदार सुरुवात केली आहे. रायगड जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत असून सुक्या पडलेल्या नद्या नाले ओसंडून वाहत आहेत. नद्यांना देखील मोठ्या प्रमाणात पाणी आले असून शेती शेतकऱ्यांची पेरणी देखील झालेली असून शेतामध्ये देखील चांगल्या प्रकारे रोपं तयार झालेली आहेत. पावसाचा जोर देखील वाढतच चालल्याचे चित्र पाहायला मिळत असून आपण पाहू शकता, आपण सावित्री नदी या नदीच्या लगत आहोत. सावित्री नदी देखील ओसंडून भरून वाहत आहे, दुथडी भरून वाहत आहे. सावित्री नदीसह ज्या महाड पोलादपूर तालुक्यातील उपनद्या ज्या आहेत त्या देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाहत असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत असून जनजीवन मात्र विस्कळीत झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. देवेंद्र दरेकर, रायगड.
राज्यात मुसळधार पाऊस पडत आहे. या मुसळधार पावसाचा फटका मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीला देखील बसलेला आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाल्याच्या साडेपाचशे पेक्षा गाड्यांची जास्तीत आवक झालेली आहे. मुसळधार पावसामुळे ग्राहक न आल्यामुळे भाजीपाला पडूनच आहे. भाज्यांचे दर पन्नास टक्के इतके घसरलेले आहेत. त्यामुळे व्यापाऱ्यांवरती भाजीपाला फेकून देण्याची वेळ आलेली आहे.
मार्केट आवारामध्ये आज टोटल पाचशे त्रेपन्न गाड्यांची आवक झालेली आहे. परंतु मार्केट आवारामध्ये झालेल्या आवकचा परिणाम म्हणजे जो मुंबईमध्ये सध्या पाऊस चालू आहे, महाराष्ट्र राज्यात पाऊस चालू आहे, त्या पावसामुळं मार्केट आवारामध्ये गिरायकांचं प्रमाण खूप प्रमाण कमी आहे. पर्यायानं पाऊस असल्या कारणास्तव जेवढ्या प्रमाणात या ठिकाणी मालाची खरेदी व्हायला पाहिजे होती तेवढी खरेदी झालेली नाही. त्यामुळं जवळजवळ वीस तीस ते चाळीस टक्के माल आजही मार्केटमध्ये शिल्लक आहे आणि सर्व भाजीपालाचे बाजार जवळजवळ आज पन्नास टक्क्याच्या खाली आलेले आहेत.
खेड तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद शाळा आजपासून सुरू झाल्या आहेत. नवीन आठवी व पहिलीतील विद्यार्थ्यांचे शाळेच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. खेड तालुक्यातील बोरज निगडे नंबर एक मधील जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी गावातील ग्रामस्थ सरपंच विशाल घोसाळकर, तंटामुक्त अध्यक्ष बाळू सनगरे, जांभुर्डे मोरवंडे केंद्राचे केंद्रप्रमुख शेले सर, शाळेचे मुख्याध्यापक सौ पूजा वडके, सर्व शिक्षक, शिक्षणतज्ज्ञ सजाराम आगरे गुरुजी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
सर्वांना नमस्कार. आज शाळेत पहि आज शाळेचा पहिला दिवस होता. स नवीन मुले आले, त्यांचं खूप मस्तपैकी स्वागत केलं आणि त्यांना पाठ्यपुस्तक, गणवेश फुकट दिले आणि तुम्ही मराठी शाळेतच शिका, कारण की मराठी शाळेतच शिकल्यामुळे आपण पुढे जाऊ शकतो. आणि आपण आल्या आल्या खाऊ दिला मुलांना आणि गावातील काही लोकं आली, त्यांचे स्वागत केले. सेल्फी पॉईंटवर त्यांचे फोटो पण काढले मी. शासनाने आम्हाला C B S E pattern दिले, आता ते कधी येतं आहे ह्याचा मला खूप आनंद वाटतो आहे. पहिलीपासून ते सुरू होणार आहे. शासनाने आम्हाला C B S E pattern दिले, त्याबद्दल शासनाचे खूप खूप आभार मानते. आणि जे आता नवीन विद्यार्थी आले शाळेत पहिलीला, त्यांचे आम्ही खूप स्वागत करतो.
आज इयत्ता पहिलीमध्ये जे विद्यार्थी दाखल झाले, त्याचबरोबर जे बाकीचे विद्यार्थी आले त्यांचे देखील मोठ्या उत्साहाने स्वागत करण्यात आलेलं आहे. मोफत पाठ्यपुस्तकं असतील, गणवेश वाटप असेल, हे उत्तम रीतीने इथं साजरा वाटप करून साजरा करण्यात आलेला आहे आता पहिला दिवस. त्याचबरोबर प्रवेश दिंडी आहे. सेल्फी पॉईंटमध्ये इयत्ता पहिलीची जी विद्यार्थिनी दाखल झाले त्या सेल्फी पॉईंटमध्ये सेल्फी देखील घेण्यात आलेले आहे. त्याचबरोबर शासनाचा यावर्षीचा उपक्रम म्हणजे एक पेड माँ के नाम या अनुषंगाने एक रोप या शालेय परिसरात लावण्यात आलेला आहे आणि तो देखील उपक्रम इथं मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आलेला आहे.
आज शाळेचा पहिला दिवस, या पहिल्या गटात नवागतांचे स्वागत या एक निगडे बोरस शाळा नंबर एकमध्ये इथे झालेला आहे. आणि त्यामुळे या आपल्या शाळेमध्ये आज नवागताच्या स्वागताने नवीन इयत्ता पहिलीमध्ये पाच विद्यार्थी दाखल झालेले आहेत. आणि त्याचप्रमाणे आज हा C B S E pattern हा जिल्हा परिषद मराठी शाळा सर्व शाळांमध्ये राबवला जात आहे. त्याचं प्रशिक्षणही झालेलं आहे, शिक्षकांना दिलेलं आहे. आणि त्या प्रशि प्रशिक्षणाचा उपयोगाने या विद्यार्थ्यांनी आज जसं पाच विद्यार्थी दाखल झालेत तसे पुढे पालकांनी या मराठी शाळेकडे जास्त कल मराठी शाळेकडे जास्त कल पालकांचा असावा अशी या शासनाची योजना आहे. आणि या, या योजनेचा फायदा पालक न-, नक्कीच घेतील आणि याही पुढे आपल्या या मराठी शाळांचा पट हा अधिक वाढ वाढला जाईल. आज मराठी शाळांची जी अवस्था पाहायला मिळते त्यामध्ये मराठी शाळांमध्ये असलेला जो पट आहे हा फार कमी आहे. आणि या सी बी एस ई पॅटर्नमध्ये जर पालकांना जर कळलं आणि पालकांना एवढंच पाहिजे असतं की आपल्या मुला विद्यार्थ्याला, आपल्या मुलाला, आपल्या पाल्याला हे शिक्षण चांगल्या प प्रकारचं मिळालं पाहिजे. आणि ह्या चांगल्या प्रकारच्या शिक्षणामध्ये हा प आता C B S E pattern असल्यामुळे ह्या चांगल्या प्रकारचं शिक्षण हे शिक्षक प्रशिक्षित असल्यामुळे हे देऊ शकतात. आणि पालकांनी याही पुढे आपल्या मराठी शाळेकडे जास्त लक्ष द्यावं, आपल्या विद्यार्थ्यांकडे लक्ष द्यावं, शाळेकडे लक्ष द्यावं. आज जर आपण पाहिलं तर कालपासून या शाळेमध्ये हा मोठ्या उत्साहात उत्साहाने पालकही आलेले आहेत. आणि हा कार्यक्रम आजचा जो सुरू झालेला आहे, सर्व शासनाच्या ज्या योजना आहेत या शासनाच्या योजना ह्या मराठी शाळेमध्ये सर्व मोफत आहेत. आज आपण पाहिलं तर पाठ्यपुस्तकाचं वितरण केलेलं आहे, त्याचप्रमाणे गणवेशाचंही वितरण केलेलं आहे. शिष्यवृत्त्याही मिळ विद्यार्थ्यांना मिळतात. सगळा खर्च जर शासन ह्या करत असेल तर पालक आपल्या विद्यार्थ्याला, आपल्या पाल्याला या शा पालकांनी ह्या मराठी शाळेकडे पाठवावं.
दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाची सुरुवात आज दिनांक सोळा जूनपासून झाली आहे. आज शाळेच्या पहिल्या दिवशी शासनाच्या शंभर शाळांना भेटी देणे या उपक्रमाच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा नाचणे नंबर एक या शाळेला भेट देऊन इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे स्वागत केले व शाळेतील सर्व विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि शाळेतील सुविधांबाबत आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी यांनी शाळेच्या परिसरात वृक्षारोपण देखील केले. विद्यार्थ्यांना जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांच्या हस्ते पाठ्यपुस्तके, गणवेश, शूज वितरित करण्यात आले. नवगतांचे स्वागत पुष्पगुच्छ व रोप देऊन करण्यात आले. मुलांची घोडागाडीतून ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. नवीन दाखल झालेल्या मुलांच्या पायाचे ठसे कागदावर उमटवून कागद पालकांच्या हाती सुपूर्त करण्यात आला. नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी नवी मुंबई महानगरपालिकेच्या शाळांमध्ये एक आगळा वेगळा आणि मनाला स्पर्श करणारा उपक्रम राबवण्यात आला. महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी नेरूळ गावातील पालिकेच्या शाळेत प्रत्यक्ष उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देत स्वागत केले. याशिवाय लहान मुलांच्या पाऊलखुणा एका पानावरती घेऊन त्यांचेही खास स्वागत करण्यात आले, ज्यामुळे वातावरणात एक सणासारखी भावना निर्माण झाली. महानगरपालिकेच्या ऐंशी शाळांमध्ये सध्या पन्नास हजारहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत असून या शाळांमध्ये तीन सी बी एस ई अभ्यासक्रमाच्या शाळांचाही समावेश आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंद, पालकांमध्ये समाधान आणि शिक्षकांमध्ये प्रेरणा निर्माण झाली असून नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात उत्साहात झाली आहे.
आणि खरोखर आनंदाचा दिवस आहे आज. आपण कसं असतं की प्रत्येकाचा पहिला दिवस हा शाळेमधला कायम संस्मरणीय राहतो आणि हा पहिला शाळेतला दिवस संस्मरणीय राहावा म्हणून महाराष्ट्र शासनाने सर्व शाळांमध्ये आज राज्यामधील सर्व शाळांमध्ये सर्व प्रथम दिवसाचं जे पाल्यांचं आहे स्वागत करायचं आहे. आपणही आज आपण बघितलं असेल की जे पहिलीला आज विद्यार्थी आपल्याकडे आले त्या विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ दिले, त्यांच्या पायांच्या ठसे आपण घेतले, त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली. आपण लेझिम लहान मुलांनी त्यांच्यासाठी शाळेतल्याच मुलांनी लेझिम चं नृत्य केलं आणि खरोखर हा त्यांच्या दृष्टीने हा संस्मरणीय दिवस राहील अशी मला खात्री आहे. त्याला कुठल्याही शिक्षणामध्ये मूलभूत संकल्पना ह्या फार महत्त्वाच्या असतात आणि संकल्पना आधारित जर शिक्षण आपण जे आहे त्यावेळेस आपण जे जर त्याच्या संकल्पनांचा चांगला विस्तार झाला तर कुठलीही भाषा ही दुय्यम होऊन जाते आणि त्यामुळे आपण मुलांमध्ये जर विशेषतः बघितलं तर आपण मराठी माध्यमाची मुलांच्या बाबत एक असे एक न्यूनगंड तयार होतो की आपल्याला इंग्रजी येत नाही आणि दुसरा जो भाग असतो की आपल्याला गणिती हा विषय जरा थोडा अवघड वाटतो आणि त्याच्यापासून आवड निर्माण होत नाही. तर मी आज शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना हे दोन्ही शिक विषय अत्यंत सोपे आहेत यांचा जर मुलांचा जर चांगला आपण अभ्यास करून घेतला, त्यांच्या संकल्पना चांगल्या विकसित करून घेतल्या तर ते निश्चितपणे ह्या विषयामध्ये सुद्धा विशेष प्रावीण्य मिळवतील आणि त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा त्यांना यशस्वी होण्यासाठी याची निश्चितपणे मदत होणार आहे. आपण बघितलं पाहिजे की आज आपण राज्य शासनाने जो सी बी एस सीचा पॅटर्न आहे, केंद्रीय माध्यमिक मंडळाचा जो आहे, तो पहिली इयत्तेपासून मराठीमधला विषय आपण अभ्यासक्रम विशेषतः या, या वर्षीपासून घेतला आहे आणि टप्प्याटप्प्याने हे बदलत राहणार आहे. तर हा अभ्यासक्रम शिकवण्यासाठी शिक्षकांचं जे काही क्षमतावृद्धी आहे ती सुद्धा महानगरपालिका करेल. मी माझ्या मार्गदर्शनामध्ये पण सांगितलं की दर तीन महिन्याला या शिक्षकांचे सर्व प्रकारचे काही काही आपण कोर्सेस घेणार आहोत, प्रशिक्षण घेणार आहोत आणि हे नियमित प्रशिक्षण चालू राहील. त्यामुळे मुलांसाठी आवश्यक असलेल्या जे काही शिक्षण आहे ते त्याच्यासाठी लागणारे जे कौशल्य आहे ती सुद्धा आपण शिक्षकांना देऊया आणि त्याच्यातून चांगले विद्यार्थी घडवण्यासाठी प्रयत्न करू.
सिंचन घोटाळ्याचे आरोप टोचत असतील तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने राज्यातील सत्तेतून पायउतार व्हावे असे म्हणत आनंद परांजपे यांच्या टीकेला युवासेना प्र-, जिल्हा प्रमुख विपुल उभारे यांनी सणसणीत प्रत्युत्तर दिले आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी आमच्या नेत्यांविषयी थ्री इडियट्स हा जो शब्द प्रयोग केला आहे, मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की वेडी लोकच इतिहास घडवतात आणि महाराष्ट्राच्या राजकारणात इतिहास घडवण्याचं काम या रायगड जिल्ह्यातील तीन शिलेदारांनी केलं, याचा सार्थ अभिमान आम्हा सर्व शिवसैनिकांना आहे. परवा जी नामदार भरतशेठ गोगावले साहेबांची मुलाखत झाली आणि ती मुलाखत संपूर्ण महाराष्ट्राच्या पसंतीस पडली. त्या मुलाखतीदरम्यान संपादकांनी सिंचन घोटाळ्यासंदर्भात जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाला उत्तर देत असताना गोगावले साहेबांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की आम्ही सिंचन घोटाळ्याविषयी कधी वक्तव्य केलं नाही आणि जसे करावे तसे भरावे या म्हणीचा प्रयोग करून ज्यांनी कोणी काही चुकीचं काम केलं असेल त्यांना त्याची भरपाई करावी लागेल असं सूचक विधान त्या मुलाखतीदरम्यान गोगावले साहेबांनी केलं. पण त्या विधानाचं कुठंतरी भांडवल करून आनंद परांजपे यांनी काल पत्रकार परिषद घेऊन गोगावले साहेबांवर टीका केली. त्या टीकेचा या ठिकाणी सर्वप्रथम मी जाहीर निषेध व्यक्त करतो आणि आनंद परांजपे यांना मी आठवण करून देतो की सत्तावीस जून दोन हजार तेवीस रोजी भोपाळ मध्य प्रदेश येथे या भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांची जी सभा झाली त्या सभेदरम्यान आदरणीय मोदी साहेबांनी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती सत्तर हजार कोटीच्या सिंचन घोटाळ्याचे आरोप केले आणि त्या घोटाळ्याच्या आरोपानंतर दोन जुलै दोन हजार तेवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या राज्याच्या सत्तेमध्ये सहभागी झाला. कदाचित हे ते विसरले असतील, पण शिवसेनेने या शिवसेनेच्या कोणत्याही नेत्यांनी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती कधी आरोप केलेले नाहीत. हे आरोप कोणी केले असतील तर भारतीय जनता पक्षाचे राज्याचे जे नेते आहेत किरीट सोमय्या असतील, या जिल्ह्यातील शेक शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंतभाई पाटील असतील, स्नेहलताई जगताप ज्यांचा मागच्या महिन्यामध्ये अजितदादांच्या उपस्थितीत प्रवेश झाला, त्यांचे वडील स्वर्गीय माणिकराव जगताप असतील, यांनीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांवरती सिंचन घोटाळ्यांचे आरोप केले आहेत. शिवसेनेने कधीच आरोप केले नाहीत. तरीसुद्धा आनंद परांजपेंना माझं आव्हान आहे की तुम्हाला जर सिंचन घोटाळ्याचे आरोप टोचत असतील तर तुम्ही या राज्याच्या सत्तेतून पायउतार झालं पाहिजे. कारण ज्या भारतीय जनता पक्षाने आपल्यावरती आरोप केले त्यांच्याच मांडीला मांडी लावून आपण या सत्तेचा उपभोग घेत आहात आणि तुम्हाला ही सिंचन घोटाळ्याची टीकासुद्धा सहन होत नाहीये, त्याच्यामुळे त्यांनी या सत्तेतून पायउतार व्हावं असं आमचं त्यांना नम्र आव्हान आहे. नंतर आनंद परांजपे यांनी नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांचे सात दिवसामध्ये घोटाळे काढू अशी दरपोक्ती केली आहे. मग आमचं आम्ही त्यांचं आव्हान स्वीकारलं आहे. आम्ही आनंद परांजपेंना सांगतोय, तुम्ही नामदार भरतशेठ गोगावले साहेबांचे घोटाळे बाहेर काढूनच दाखवा.
सकल मराठा सामाजिक संस्थेच्या अलिबाग तालुका अध्यक्षपदी अभय म्हामुणकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. अलिबाग तालुक्यातील कुरुळ येथे संपन्न झालेल्या संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अलिबाग तालुका कार्यकारिणीची निवड जाहीर करण्यात आली. यामध्ये अभय म्हामुणकर यांच्याकडे तालुकाध्यक्ष पदाची धुरा सोपवण्यात आली आहे. यावेळी सकल मराठा सामाजिक संस्था अलिबागच्या मावळत्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. त्याचबरोबर नवनिर्वाचित कार्यकारिणीतील पदाधिकाऱ्यांचा सन्मान देखील यावेळी करण्यात आला. मराठा समाजाला एकत्रित करून संघटना बळकट करणे आणि मराठा जात प्रमाणपत्र व मराठा जात पडताळणी याबाबत या सभेत चर्चा करून शंकांचे निरसन करण्यात आले. रायगड पोलीस दलातील पाचशे सहाय्यक उपनिरीक्षक अंमलदारांची बदली प्रक्रिया खुल्या आणि पारदर्शक समुपदेशन प्रणालीद्वारे करण्यात आली. ज्येष्ठता यादीनुसार कर्मचाऱ्यांना बोलावून रिक्त जागा आणि पदे दाखवून समुपदेशाने बदली प्रक्रिया पार पडली. त्यामुळे पहिल्यांदाच समुपदेशनाने रायगड पोलीस दलातील बदली प्रक्रिया राबवण्यात आली आहे. रायगड पोलीस दलात दरवर्षी बदली प्रक्रिया होत असते. अशावेळी कोणाची तरी ओळख दाखवून बदली केली जात होती. त्यामुळे अन्य कर्मचाऱ्यांवरती अन्याय होत होता. नव्याने जिल्हा अधीक्षकपदी रुजू झालेल्या आंचल दलाल यांनी या गोष्टीला थारा न देता समुपदेशनाने बदली प्रक्रिया पूर्ण केली आहे. त्यामुळे ज्याला हवे ते पोलीस ठाणे आणि ज्याला हवे ते विभाग मिळालेले आहे. यावेळी अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक अभिजित शिवतारे उपस्थित होते.
दोन हजार पंचवीस सव्वीसची सर्वसाधारण बदलिया रायगड जिल्हा पोलीस दलची करण्यात आलेली आहे. याच्यात जवळपास पाचशे कर्मचारी पात्र होते. त्यांची आम्ही यावर्षी काउन्सिलिंग पद्धतीने बदली केलेली आहे. याचा अर्थ आहे की प्रत्येक अंमलदारला त्यांची सिनियॉरिटी अनुसार प्रत्यक्ष बोलवण्यात आलेला होता आणि प्रत्यक्ष आल्यानंतर त्यांच्या समोर स्क्रीनवरती दिसत होता की कुठे किती वेकन्सी आहे आणि किती जागा उपलब्ध आहे आणि त्यानुसारे जे आपला शासन निर्णय आहे बदलीसंदर्भात त्याचे ग्रह गृहीत धरून तशी बदली करण्यात आलेली आहे. यानिमित्त आमचा हे उद्देश होता की जे बदल्यांमध्ये ट्रान्सपरन्सी असली पाहिजे, एक पारदर्शिता ते आपण आणू आणि कोणाच्याही जर जेन्युइन केस असेल तर त्याला कुठूनही शिफारिश आणण्याची काही गरज नाही आहे आणि आपण त्यांची जे परिस्थिती आहे त्याचा विचार करून त्यांना बदल्या देण्यात दिलेली आहे.
माणगाव शहरात बामणोली रोड परिसरात असणारे रायगड शिक्षण संस्था संचलित भास्करदादा कामेरकर विद्यालय म्हणजेच पूर्वाश्रमीचे माध्यमिक विद्यालय माणगाव या शिक्षण संस्थेने अनेक कुशल विद्यार्थी घडवण्याचं काम मागील पंचवीस वर्षापासून अविरत सुरू ठेवले आहे. यावर्षी या विद्यालयात इयत्ता पाचवी प्रवेशासाठी पालक आणि विद्यार्थी यांचा ओघ लागलेला आहे. यावर्षी शाळेने पाचवी व इतर वर्गातील नवीन विद्यार्थी प्रवेशाचा सुमारे सत्त्याण्णव टक्के टप्पा पार केला आहे. यामध्ये सर्वस्वी योगदान संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संतोष कामेरकर व त्यांचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, संचालक मंडळ सदस्य यांचे असल्याचे माणगाव तालुक्यातून बोलले जात आहे. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.